राज्यातील अनेक भागात अवकाळी पावसाच्या सरी कोसळत असल्या तरी काही भागात मात्र उकाडा कायम आहे. गेल्या 2 दिवसांपासून बहुतांश जिल्ह्याचं तापमान 40 पार गेलंय. धुळे आणि जळगावमध्ये सर्वाधिक तापमानाची नोंद झाली, तर मुंबईत देखील चांगलाच उकाडा जाणवतोय. अशातच नागरिकांना उकाड्यातून दिलासा मिळण्याची शक्यता आहे. कारण हवामान खात्यानं आज मंगळवारी राज्यातील बहुतांश जिल्ह्यांना अवकाळी पावसाचा इशारा दिलाय. आजपासून पुढील 5 दिवस ठिकठिकाणी अवकाळी पावसाच्या सरी कोसळतील असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. याच पार्श्वभूमीवर काही जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट तर काही भागांना ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. विदर्भ आणि मराठवाड्यात विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. ताशी 50 ते 60 किलोमीटर वेगानं वारं वाहण्याचा अंदाज आहे. हवामान विभागानं कोणकोणत्या भागाला येलो आणि ऑरेंज अलर्ट दिलाय पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार मुंबईसह कोकणात आज उष्ण व दमट वातावरण राहील, त्यामुळे नागरिकांना उकाड्याचा सामना करावा लागू शकतो. पालघर, ठाणे आणि रायगडमध्ये उष्ण आणि दमट हवामानाचा अंदाज आहे. दुसरीकडे मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, हिंगोली, नांदेड, परभणी या जिल्ह्यांना पावसाचा इशारा देण्यात आलाय. पुणे, अहमदनगर, नाशिक, सोलापूर जिल्ह्यातही पावसाची शक्यता आहे. विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली इथं वादळी पावसाची शक्यता आहे. काही जिल्ह्यात गारपीट देखील होऊ शकते असं हवामान खात्यानं सांगितलेलं आहे. असेच पावसाचे दररोजचे अपडेट्स पाहण्यासाठी आत्ताच HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.